लातूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची मोठी कारवाई. लातूरमध्ये तिरट जुगार अड्ड्यावर छापा, बारा जणांना अटक. सहा लाखाहून अधिक मुद्देमालासह मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेचे धाडसत्र. लातूर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या बारा जणांना अटक केली आहे. या कारवाईत सहा लाख सत्तर हजार दोनशे चाळीस किमतीचा रोख रक्कम, मोबाईल आणि जुगार साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात राबवण्यात आली. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास ठिकाण गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लेबर कॉलनी, लातूर विशेष पथकाने अचानक छापा टाकून जुगार खेळत असलेल्या बारा जणांना रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून एकूण सहा लाख सत्तर हजार दोनशे तीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम चार व पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपितांची नावे: फारुख उर्फ पाशामाई युसुफ मोमीन, वयवर्ष अठ्ठावन्न. गफार अब्दुल साब मणियार, वयवर्ष अठ्ठावन्न. सादिक गफूर बागवान, वयवर्ष एकतीस. सलीम अब्दुल वहाब कुरेशी, वयवर्ष अठ्ठावन्न. मुस्तफा इस्माईल चौधरी, वयवर्ष चोपन्न. आसिफ इस्माईल पठाण, वयवर्ष चोपन्न. महेश श्रीराम सूर्यवंशी, वयवर्ष पन्नास. अनवर पाशा सय्यद, वयवर्ष पस्तीस. मीर महम्मद मिर्झा सय्यद, वयवर्ष पंचेचाळीस. महताब कलीम बागवान, वयवर्ष अठ्ठावीस. वासिक एजाज अहमद सिद्दीकी, वयवर्ष पन्नास. अब्दुल सत्तार मदारसाब शेख, वयवर्ष सत्तावन्न. या आरोपींनी बेकायदेशीरपणे आर्थिक फायद्यासाठी जुगार खेळत असल्याचं निष्पन्न झालं असून पोलिसांनी जुगार साहित्य, रोख रक्कम, मोबाईल आणि वाहने असा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाईत सहभागी पथक पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाटगे, युवराज गिरी, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, राहुल कांबळे बोचरे व अन्य कर्मचाऱ्यांचा समावेश होता. विस्तार न्यूज महाराष्ट्रासाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडीसाठी विस्तार न्यूज पाहणे नक्की विसरू नका.